शांतता सलोखा राखत सगळे सण साजरे करा. गणेशोत्सव, दुर्गा उत्सवाला सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार डीजे बंदीचे स्पष्ट आदेश. मंडळांनी चोरीची लाईन घेता मीटर घेणे आवश्यक. मंडळाच्या समोर सीसीटीव्ही कॅमेरा लावणे गरजेचे. ठाणेदार अनिल बिहरानी. नेर नगर परिषदेच्या दालनात नेर पोलीस स्टेशनची शांतता समितीची बैठक पार पडली. यावेळी नेर पोलीस स्टेशनच्या ठाणेदार अनिल बेहेराणी मंचावरून गणेश उत्सवाच्या व दुर्गा उत्सवाच्या अध्यक्षांना असे म्हणाले की, यावर्षी गणेशोत्सव व दुर्गा उत्सवासह इतरही कुठल्याही उत्सवात डीजे बंद ठेवण्याचे स्पष्ट आदेश देण्यात आले. त्यामुळे कुठल्याही मंडळांनी डीजे सांगू नये. त्यासोबतच कुठल्याही मंडळांनी मंडपात रोषणाईसाठी वीज चोरी न करता विद्युत मंडळाला अर्ज करून मीटर घेणे आवश्यक आहे. त्याचप्रमाणे स्वतःच्या खर्चाने मंडपासमोर सीसीटीव्ही कॅमेरा लावलेला असावा. शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी गुलाल उधळता फुलाच्या पाकळ्याचा वापर करावा. मिरवणुकीच्या दिवशी मूर्ती सोबत ट्रॅक्टरमध्ये बसणाऱ्यांची नावे पोलीस स्टेशनला सादर करावी. लहान मुलांना ट्रॅक्टराच्या आत बसू देऊ नये. ट्रॅक्टरचे लायसन व आरसी बुक तपासावे. अशा अनेक सूचना अनिल बिहरानी यांनी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना दिल्यात. यावेळी नेर तहसीलचे तहसीलदार पुरुषोत्तम भुसारी हे मंचावर विराजमान होते. प्रमुख पाहुणे म्हणून नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल बिहरानी, विद्युत महामंडळाच्या अभियंता स्मिता रामटेक्कर, दीपक बदरके, सुभाष ठाकरे, नेर नगर परिषदचे अभियंता नितीन जयस्वाल, कपिल देवकर व अन्य मान्यवर मंचावर विराजमान होते. यावेळी पंजाबराव शिरभाते, राजेंद्र चिरणे, बासित खान, वंदना मिसळे, खुशाल मिसाळ, माया राणे, मनोज नाल्हे, सुभाष ठाकरे, सिद्धार्थ मिसळे यांनी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना मार्गदर्शन करून संबंधितांना सूचना दिल्या. यावेळी शांतता समितीचे सदस्य, महिला, पोलीस पाटील, पत्रकार, नेर नगर परिषदेचे कर्मचारी, पोलीस स्टेशनचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी वसीम बेग, News twenty four, aapki awaz.